गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आज आहे मैत्रिणींनो सोमवार आणि आज आहे मैत्रिणींनो देवदिवाळी. म्हणजे आज देवांचं काहीतरी असतंय, म्हणजे शुभ दिवस आहे आज. आजचा म्हणजे खूप दिवसांनी हा योग येते. लग्न कार्य मैत्रिणींनो असं ज्यांचं समजा काही कार्यक्रम असतील, वास्तुशांती वगैरे, तर आजचा दिवस खूप शुभ मानला जाते. काही खरेदी करायची असली तुम्हाला तर. विश्वाचा विश्राम रे साई माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे साई माझा राम रे. ते पंखा चालू करावं. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा. त्याच्यातलं पाणी चेंज करते मैत्रिणी, पुन्हा घासून घेते पितांबरी लावून. आज लय उशीर झालाय मैत्रिणींनो, मला खूपच उशीर झालाय. आता 9 वाजलेत मला आज देवपूजेला. आमची मोटर जळाली सकाळी सकाळी. आमची काल मोटर जळाली, लय मोठं नुकसान झालं आमचं काल. तात्पुरती चालू केली दुसरी, पण ती मोटर आता नवीच घ्यावं लागते आम्हाला. 30-40 हजारला टप्पर घेऊनच कितीच एकच वर्ष झालं तर आम्ही नवीच घेतली होती. वर तात्पुरतं चालू केले, टाकली नीट करायला आता. विश्वाचा विश्राम रे. आणि अडचणी असल्या की मैत्रिणी हटकून अशा नुकसानी होत्यात. आणि एरी पैसे असले ना काही होत नाही, पैसे नसले की अशा अशा अडचणी येतात मधीच. नुसतं माणसाला कदरून कदरून जीव जाते माणसाचा. पैपसुद्धा मैत्रिणी काल आणला आमच्या इथं, एवढा एवढाच तुकडा आणला, 600 रुपयाचा तुकडा. असली जर महागाई झाली विचारता पुसता ठिकाणा नाही.
कदरून चाललाय जीव मैत्रिणी. असं घर कसं मेन हे करावं, ते हँडल करावं हेच सुधरणं. भाजीपाला पण तसाच महाग, सगळंच सगळंच महाग, दवाखाना महाग. 300 रुपये फीस दवाखान्याची, गोळ्या होत्यात 500-600 रुपयाच्या. सरकार काही चांगलं नाही बाई हे. पुन्हा निवडून आली बाई आणखीन उरतुडवायला. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम. देवा त्यांना बघून घेतो. <laughs> सर्वसामान्यांची नुसती फजिती होईली मैत्रिणी, बायांची तर इतकी फजिती होईली काय सांगावं तुम्हाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. घटाची नथ मैत्रिणी सकाळी पडली त्या ह्याच्यामध्ये कचऱ्यामध्ये झाडता सापडली. मी म्हणाली काय चमकायले की आता लावावं लागेल. आता घट सगळा हे करते आणि व्यवस्थित घट हे करून पाणी चेंज करून त्याच्यात एक तुम्हाला मैत्रिणी आजपासून हे आजचा मुहूर्त लई चांगला आहे बघा. तुम्हाला जर घट मांडायचं असलं तर निगेटिव्हिटी खेचून घेते मैत्रिणी, खूप छान आहे हो. तुम्ही घटाचं जर केलं ना खूप चांगलं. कुठे गेली वाटी? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरी चरणी घाल. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन, भावे वाळीन मने नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुच सखा त्वमेव, त्वमेव विद्यादडम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियान् विदात्मनानां प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं राम नारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.